तुम्ही सगळे उभे राहिले, शाळांच्या माध्यमातून एज्युकेशन डिपार्टमेंटवरती जर प्रेशर आम्ही सगळ्यांनी आणला तर छत्रपती शिवाजी महाराज एज्युकेशनमध्ये उतरू शकत नाही, महाराणा प्रताप उतरू शकत नाही. का आम्ही उग्गी आहोत? आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे किमान. का आमचा इतिहास आम्हाला शिकवू नये? असं काय वाईट केलेलं आहे छत्रपतींनी? असं काय वाईट केलेलं आहे महाराणा प्रतापांनी? असं काय वाईट केलेलं आहे आमच्या स्वामी विवेकानंदांनी? काय वाईट केलेलं आहे या लोकांनी की ज्यांचं आम्हाला शिक्षण आज मिळू शकत नाहीये? आमचेच आम्ही कुठेतरी कमी पडतो. आज हे काम आम्हा सगळ्यांना मिळून करायचं आहे. सगळे आमदार, मंत्री, फंत्री, संत्री, तंत्री, कंत्री, जो कोणी आहे हिंदू, त्या सगळ्यांनी आपल्या या बलाढ्य वीर संत सत्पुरुष महापुरुष या सगळ्यांना आमच्या पुढच्या पिढीच्या डोक्यात घुसवायची आवश्यकता आहे. आणि असे राष्ट्रवीर तयार करायची गरज आहे की ते छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श उभा ठेवते.